पंजाब डख मी आहे माझ्या चण्याच्या शेतामध्ये. आज आहे 2 डिसेंबर 2024 आणि या ठिकाणी हे माझा पाहू शकतात की 23 ऑक्टोबरचा प्लॉट आहे. याला आजच्यानं 40 दिवस झाले. पाहू शकता ही एकरी 50 किलो पेरलेला किती दाट आहे. आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. खास करून तुम्हाला एक सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर म्हणजे सांगली जिल्हा, सातारा, त्याच्यानंतर पंढरपूर, जत, वाळवा या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुमच्या भागामध्ये दुपारनंतर म्हणजे आज तिकडल्या भागामध्ये आज 2 तारखेला तिकडं पाऊस येणार आहे, पण रात्रीच्या मात्र सातारा, सांगली, पंढरपूर, सोलापूर तिकडल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तुम्ही काय करा, तुमची द्राक्ष बाग असेल तर तुम्ही त्यांची झाक म्हणजे औषध मारून घेण्याची तयारी ठेवा. आणि तसेच राज्यात बऱ्याच शेतकऱ्याचा आता नेमकं मकाची काढणी चालू आहे, मका त्यांची काढलेली तर त्यांनी मका देखील झाकून ठेवावी. त्याच्यानंतर शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे. दररोज शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा कांदा काय करा.